नमस्कार, मी ज्ञानेश्वर सोनवणे, ओम साई बिल्डकॉन या आमच्या बिल्डर्स अँड डेव्हलपर फर्मचं मी वन ऑफ the partner आहे. आम्ही 2006पासून व्यवसाय चालू केलेला आहे. नाशिकमध्ये आम्ही सुंदर आणि जनतेला परवडणाऱ्या दरात घरे विकण्याचा मानस ठेवून या व्यवसायाला सुरुवात केलेली आहे. आजपर्यंत आम्ही 450+ आमचे सॅटिस्फाईड कस्टमर नाशिकमध्ये आहेत आणि आमचा लोगो जो आहे, or to always serve better than the best आणि always make a profit with the customers' blessings, या लोगोवर आम्ही काम करतो, या मोटोने आम्ही काम करतो. आमचे सॅटिस्फाईड कस्टमर खूप आहेत आणि आम्हाला तेच कस्टमर आमच्यासाठी देव आहेत. आम्ही आजपर्यंत प्रत्येक ठिकाणी क्वालिटीला कुठेही कॉम्प्रोमाइज न करता नाशिकमध्ये स्वस्त आणि परवडणाऱ्या दरात घरं देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि माझी नाशिककरांना नम्र विनंती आहे की आपण आमच्या साईट अवश्य भेट द्यावे. धन्यवाद.
नमस्कार, मी अनंत हिरे, संचालक ओम साई बिल्डकॉन. आमचा साई विश्व रेसिडेन्सी हा प्रकल्प काठेगल्लीमध्ये त्रिकोणी गार्डन म्हणजे संत सावतामाळी उद्यानाजवळ चालू आहे. हा प्रकल्प 56 फ्लॅटचा असून याच्यामध्ये 2 BHK आणि 3 BHKच्या सदनिका आहेत. त्याच्या रूफटॉपवरती आम्ही 25+ ॲमिनिटीज दिलेल्या आहेत. प्लस प्रत्येक विंगला दोन लिफ्ट दिलेले आहेत आणि कॉमन लाईट आणि लिफ्टसाठी आम्ही स्पेशल रूफटॉपला सोलर सिस्टीम आम्ही प्रोव्हाइड केलेली आहे. आमचा सॅम्पल फ्लॅट रेडी झालेला असून ग्राहकांनी तो बघितला तर त्यांना आपला फ्लॅट कसा दिसेल, त्यात सुखसोयी कशा असतील याची पण माहिती मिळेल आणि आम्ही टाईल कुठल्या क्वालिटीच्या लावलेल्या आहेत, विंडो कुठल्या क्वालिटीच्या लावलेल्या आहेत आणि काय काय ॲमिनिटीज दिल्या आहेत याची पण माहिती मिळेल. प्रत्येकाला इथे स्पेशल पार्किंग आहे टू व्हीलर आणि फोर व्हीलरचं. तसेच आम्ही चार्जिंगची पण सोय करणार आहोत आणि प्रत्येक फ्लॅटला आम्ही एक वर्ष इंटरनेट फ्री ऑफ कॉस्ट देणार आहोत, जेणेकरून जे डिश टीव्हीचे लोकांना वायर दिसतात ते असं दिसणार नाही आणि प्रत्येकाला ती फॅसिलिटी देण्यात येईल.
नमस्कार, मी श्यामकांत जगताप, संचालक ओम साई बिल्डकॉन. आमची कन्स्ट्रक्शन कंपनी ओम साई बिल्डकॉन ही जी आहे ती सामाजिक बांधिलकीच्या नात्याने काम करणारी कंपनी म्हणून प्रसिद्ध आहे. आम्ही आजपर्यंत एक 400-500 कुटुंबांना जे काही घरं दिलेले आहेत ते अतिशय संतुष्ट त्या लोकांना केलेलं आहे. आमची सामाजिक बांधिलकी या नात्याने आम्ही काम करत असताना वेगवेगळ्या प्रकारचे आरोग्य शिबिरं, वृक्षारोपण हे सर्व कार्यक्रम आम्ही आयोजित करत असतो. आमच्या जो ग्राहक आहे, एकदा आमच्या याच्यात आला, तो आमचा कौटुंबिक सदस्य बनतो. तो आमची सर्व जाहिरात करत असतो आणि तो आम्हाला जो आशीर्वाद देतो हा आमचा सगळ्यात मोठा नफा आम्ही मानतो. कारण आमचे कंपनीचं मूळ उद्दिष्टच ते आहे की आशीर्वादासह पैसे आपल्याला कमवायचे आहेत, लोकांना संतुष्ट करायचं आहे. तर मी या माध्यमातून आपल्या सर्वांना एक विनंती करतो की आम्ही जो तयार केलेला साई विश्व आमचा प्रकल्प जो चालू आहे, साई विश्व प्रेसिडेन्सी काठेगल्लीतला, त्या ठिकाणी आम्ही केलेला सॅम्पल प्लॉट अतिशय उत्कृष्ट दर्जाचा आम्ही केलेला आहे. लोकांनी एक वेळ अवश्य त्या ठिकाणी भेट देऊन तिची पाहणी करावी व आमचं जे काम आहे ते कामाचं स्वरूप कसं आहे लोकांपर्यंत पोहोचवण्याचा आमचा त्याचा दृष्टिकोन आहे. धन्यवाद.